मित्रांनो, सोलापूरच्या मातीतला पावसासारखा साधा भोळा पण ताकदीनं गडगडणारा सुखा पाटील गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर एकच धुमाकूळ. पस्तीस भाकऱ्या खायचा, हजार पेंड्यांची ढीग बांधायचा, पाणी नाही तर दूधच प्यायचा, अशी त्यांची ओळख लोकांच्या जिभेवर. पण मित्रांनो, हे सुखा पाटील नेमके कोण आहे? खरंच त्यांनी पस्तीस भाकऱ्या फस्त केल्या होत्या का? खरंच पाण्याऐवजी दूधच प्यायचे का? हे सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊया. सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढा तालुक्याच्या कडेवर एक गाव आहे, घरनिकी. इथं मा इथल्या मातीला एक वेगळीच रानटी सौंदर्य आहे. उन्हात कडक झालेली जमीन, दुपारी रानात पाहणाऱ्या शेळ्या, विहिरीवर गजबजलेला शेतकरी, या सगळ्यात सुखदेव क्षीरसागर उर्फ सुखा पाटील याच मातीत जन्माला आले. पोरगा लहान होता पण अंगात जणू सांडासारखी ताकद. दुसरी मुलं पिटकुली भाकर चावायची, सुखा पाटील मात्र दोन भाकरीवर हात साफ करायचे. मित्रांनो, सुखा पाटलांच्या खाण्याच्या गोष्टी ऐकून तर तुम्ही पोट तुमचं दुखेल. लोक म्हणतात सुखा पाटील पंधरा भाकऱ्या खायचे. खरं तरी थोडं रंगवलं गेलंय, पण त्यांच्या खाण्याची हौस अफाट होती. सकाळी उठलं की विहिरीवर जाण्याआधी किमान सात भाकरी आणि मेंढीच्या दुधातलं कालवण. दुपारचं जेवण पंधरा वीस कणीस, वाफ्याच्या शेंगा, पाच सहा ऊस आणि सोबत दोन लिटर दुधाची बाटली. पाणी प्यायचं तर कधी कधी, बाकी त्यांना दूधच हवं. दूध प्यायल्यावर अंगात आग यायची असं सुखा पाटील सांगतात. सुखा पाटलांची खरी ओळख म्हणजे त्यांच्या कामाची धडाडी. त्या काही विहिरीतून पाणी काढायचं म्हणजे भारी धमचाक. हातातलं मोठं लाकडी सोन, दोरीला लावलेलं मोठं बादलं, एका फटक्यात सुखा पाटील विहिरीचं पाणी वर आणायचे. गावकरी सांगतात एके दिवशी त्यांनी एकट्याने पाचशे बैलगाड्यांच्या पाण्याची सोय केली. पेंड्यांच्या हजार गाठी बांधायचं काम त्यांच्यासाठी पोरांच्या खेळासारखं होतं. पण मित्रांनो, त्यांचं आयुष्य फक्त ताकदीच्या गोष्टींवर थांबलं नाही. एकदा शेतीच्या वादात कुऱ्हाडीचा वार झाला. त्यांचा एक डोळा आजही त्यांना नीट दिसत नाही. तरी माणूस हार मानत नाही, काम थांबवायचं नाही, पोटात आग ठेवायची असं म्हणत ते परत शेतात उतरले. ही संपूर्ण कथा लोकांपर्यंत पोहोचली Bandha Rupaya नावाच्या यूट्यूब चॅनलमुळे. त्या चॅनलचे प्रतिनिधी गावोगाव फिरून जुने किस्से टिपतात. त्यांनी बजरंग कोळी नावाच्या आजोबांची मुलाखत घेतली. बजरंगरावांनी आपल्या खास शैलीत सांगितलं, अहो सुखा पाटील काय भारी, सकाळी पस्तीस भाकरी, विहिरीतून पाणी, हजार पेटण्यांच्या गंजी. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर गेला, बस सुखा पाटलांचं नाव राज्यात वाऱ्यासारखं पसरलं. जेव्हा सुखा पाटलांना विचारलं, अहो पस्तीस भाकऱ्या खरंच खात होता का? सुखा पाटील खुदकन हसले आणि म्हणाले, लोकांनी जरा जास्तच बोलून टाकलंय, पण हो, खाण्याची ताकद होती खरी. आमच्या काही काम न केल्याशिवाय पोट भरत नव्हतं. त्यांचं हसणं म्हणजे जणू एखाद्या बाबळीखाली बसून ऐकलेलं लोकगीत. आजही सुखा पाटील शांतपणे शेती करतात. विहिरीजवळ पाणी उचलताना जुने दिवस आठवतात. मुलं, नातवंड त्यांच्या ताकदीच्या गोष्टी ऐकून डोळे इस्पारतात. सोशल मीडियावर स्वतःचा व्हिडिओ पाहून ते म्हणाले, अरे वा, मी पण आता फोनवर झळकतो.
मित्रांनो, सुखा पाटील म्हणजे फक्त एक नाव नाही, ती गावाकडच्या मेहनतीची, ताकदीची आणि विनोदबुद्धीची आठवण आहे. आपलं आयुष्य किती साधं असलं तरी आपण मनानं मोठं असू शकतो, हे सुखा पाटलांचं जगण्याचं तत्व आहे. मित्रांनो, ही होती सुखा पाटलांची गोष्ट. ताकदीत शेतकऱ्यांचा राजा, खाण्यात गावचा विक्रमवीर आणि सोशल मीडियावर धडाकेबाज व्हायरल स्टार. अशा सगळ्या गोष्टी ऐकल्या ना की कळतं खरी मजा आपल्या मातीतल्या माणसांमध्ये. तुम्हाला सुखा पाटलांबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.